अधिवेशन बोलून मराठा समाजाला ते दहा टक्के आरक्षण देण्यात आला होता, ते आरक्षण आता चॅलेंज करण्यात आलं आहे. आपल्यासोबत वरिष्ठ ॲडव्होकेट gunaratna sadavarte आहेत. हायकोर्टात तुम्ही याचिका दाखल करून हा आरक्षणाला चॅलेंज केला आहे. प्रिमायसेस किंवा ब्रॉड जे आपले चॅलेंज आहे ते काय पेटिशनमध्ये?
आरक्षणाच्या नावाखाली घाणेरडं राजकारण महाराष्ट्रातील विरोधात असलेले जे पक्ष आहेत, राजकीय पक्ष आहेत, त्यांनी सुद्धा आणि आरक्षणाचं घाणेरडं राजकारण सत्तेतले पक्ष सुद्धा दोन्ही करत आहेत. आणि दोन्ही एक गोष्ट विसरत आहेत की आरक्षण हे अनइक्वल्सला इक्वल करण्यासाठीची प्रक्रिया आहे. आरक्षण हे टॅलेंटला मारण्याची प्रक्रिया नाही आहे. आणि म्हणून म्हणजे ज्या प्रकारे राज्य सरकारने ह्या ह्या पूर्वीच्या म्हणजे काँग्रेस सरकारने सुद्धा यापूर्वी अशाच प्रकारची एक प्रयत्न केला होता, तो प्रयत्न सफल झाला नाही. त्यानंतर दुसरा प्रयत्न करण्यात आला, तो प्रयत्न सुद्धा डॉक्टर जयश्री पाटील विरुद्ध मुख्यमंत्री महाराष्ट्र शासन अशी जी याचिका झाली म्हणजे मान्य सर्वोच्च न्यायालयात, तिथे त्या मराठा भावांच्या आरक्षणाला असंविधानिक आणि त्याच प्रकारे अल्ट्रा व्हायरस डिक्लेअर करण्यात आलं. आता त्या अगोदरची पार्श्वभूमी, त्या अगोदर सुद्धा डॉक्टर जयश्री पाटील यांचे वडील डॉक्टर एल के पाटील यांनी ऑर्डिनन्सला विरोध केला होता. आणि आता तिसरी वेळ परत एकदा राज्य सरकारने मराठा भाऊ मागास नसताना त्यांना मागास ठरवून आरक्षण देण्याची जी म्हणजे हे दाखवली, म्हणजे ज्याला म्हणतो आपण असंविधानिक भूमिका दर्शवली दाखवली, त्या विरोध करण्यासाठी पुन्हा डॉक्टर जयश्री पाटील आणि मी आम्ही दोघांनी सुद्धा या जे बिल आणले, बिल पास केलं राज्य सरकारने दहा टक्के मराठा भावांना आरक्षण देण्याचं, त्या आरक्षणाच्या बिलला आम्ही विरोध केलेला आहे, मान्य उच्च न्यायालयात आव्हान दिलेलं आहे. त्याचबरोबर आम्ही कॅबिनेटनी जो निर्णय केला त्या कॅबिनेटच्या निर्णयाला सुद्धा आम्ही आव्हान दिलेलं आहे की ज्या प्रकारे त्यांनी सांगितलं की रोस्टरमध्ये बदल करा. आणि एक महत्वाची गोष्ट म्हणजे अत्यंत वेदनादायी आहे की आता जे मराठा भाऊ आहेत त्यांना म्हणजे भटक्या विमुक्त भावांपेक्षा म्हणजे अतिमागास समजून भटक्या विमुक्तांपेक्षा वरचं स्थान देण्यात आलेलं आहे. म्हणजे त्याचबरोबर पन्नास टक्क्याची जी मर्यादा आहे ती मर्यादा सुद्धा ओलांडलेली आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मेजॉरिटीयन आरक्षण झालं नाही पाहिजे, खुल्या वर्गावर तो रिव्हर्स डिस्क्रिमिनेशन आहे. ही हा थॉट जो आहे, कॉन्स्टिट्युशनल थॉट जो आहे तो कुठेतरी म्हणजे बाजूला ठेवण्यात आलेला आहे आणि त्यामुळे हे अत्यंत वेदनादायी आहेच. आणि त्यासोबतच असंविधानिक कृती राज्य सरकारने केलेली आहे. आता ती असंविधानिक कृती साध्या भाषेमध्ये सांगायचं जर झालं तर डॉक्टर जयश्री पाटील विरुद्ध महाराष्ट्र मुख्यमंत्री ही जी निकाल लागला त्याच्यानंतर राज्यांना अधिकार नाहीत अशी ओरड झाली आरक्षण देण्याची, म्हणून केंद्र सरकारने एकशे पाचावी घटना दुरुस्ती आणली. एकशे पाचाव्या घटना दुरुस्तीमध्ये राज्य सरकारला काही अधिकार दिले, परंतु ते अधिकार त्या अधिकार कक्षेबाहेर जाऊन हे आरक्षण देण्यात आलेलं आहे. राज्य सरकारला जे अधिकारच नाहीत, सेपरेट कॅटेगरी करण्याचे अधिकार नाहीत, क्लास इंटू क्लासचे जे अधिकार होते त्याच्या पलीकडे राज्य सरकार गेलं. त्याच्यामुळे संविधानासोबत द्रोह करणे, फ्रॉड विथ the constitution आहे. बालाजीची जजमेंट मान्य सर्वोच्च न्यायालयाची जर गृहीत धरायची तर ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता आम्ही जे आहे राज्य सरकारने दिलेलं आरक्षण दहा टक्के आणि त्याचबरोबर ओबीसी कुणबीकरण करता येत नाही आणि दोन हजार चारचा जो शासन निर्णय ओबीसी म्हणून मराठ्यांना म्हणजे कुणबी म्हणून मराठ्यांना द्या, ते सुद्धा आम्ही चॅलेंज केले. आणि त्या पुढे जाऊन आम्ही आणखीन एक बाब चॅलेंज केलेली आहे, ती म्हणजे ज्या प्रकारे माननीय निवृत्त न्यायमूर्ती दिलीप भोसले यांची समिती जी नेमली गेली ती समिती आर्टिकल तीनशे अडतीस ब ला पॅरलल मेकॅनिझम असू शकत नाही आणि पॅरलल मेकॅनिझम तयार करण्यात आलं, ते सुद्धा आम्ही चॅलेंज केलेलं आहे. मान्य सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांपेक्षा जास्त पगार कशासाठी, सोखसोयी कशासाठी, ह्या सगळ्या बाबी ज्या आहेत एक पॉलिटिकल अजेंडा म्हणून आरक्षणाला तुम्हाला ठेवता येणार नाही. आणि म्हणून ह्या सगळ्या बाबी घेऊन आम्ही माननीय उच्च न्यायालयामध्ये खुल्या वर्गातील दहा टक्के गुणवंतांच्या जागा कमी नाही झाल्या पाहिजे, एकही जागा कमी झाली नाही पाहिजे. का खुल्या वर्गातली मुलं ही भारतीय नाहीत? का खुल्या वर्गातली मुलं हे हिंदुस्थानी नाहीत? फक्त राज्य सरकारमधले मंत्री हे बोलताना पाहिलं की आम्ही कुणाचं काढून दिलं नाही. खुल्या वर्गातले ब्राह्मण असतील, खुल्या वर्गातले वैश्य असतील, जैन असतील, मारवाडी असतील, गुजराती असतील आणि जे जे खुल्या गुणवंत म्हणून सगळ्या समुदायातून येतात ते काय भारतीय हिंदुस्थानी नाहीत. आणि म्हणून ह्या वर्गावर, खुल्या वर्गावर कोणताच अन्याय होऊ नये त्याकरिता आम्ही डंके की चोट पे राज्य सरकारनी केलेल्या त्या कृतीला मी तर म्हणेल मराठा म्हणून एका कार्यकर्त्याला, जो मराठा आंदोलनाचा कार्यकर्ता होते आपले माननीय निवृत्त न्यायमूर्ती श्री सुनील शुक्रे, ते आपण पाहिलेलं होतं की निवृत्तीनंतर कशा प्रकारे मराठा आंदोलक म्हणून वावरले, त्यांना तुम्ही आयोग म्हणून नेमता. आणि आमचं म्हणणं आहे की तशा प्रकारच्या कार्यकर्ता स्वरूप माणसाला आयोग म्हणून नेमायचं आणि थेट मग तुम्ही त्यांना त्यांच्याकडून रिपोर्ट मागून घ्यायचा आणि त्या रिपोर्टवर, आमचं म्हणणं आहे मराठा कार्यकर्त्यांनी दिलेल्या रिपोर्टवर तुम्ही आरक्षण देऊ शकता का, असा देखील आम्ही प्रश्न उपस्थित केलाय. सांगायचं तात्पर्य हे की हे राजकीय त्याला आम्ही तर म्हण मी तर म्हणेल साध्या सोप्या भाषेमध्ये हवस, मग ती सत्ताधाऱ्यांची आहे आणि मग ती विरोधकांची आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार ज्यावेळेस कृषी मंत्री होते त्यावेळेस काय बोलले होते की आरक्षण मराठ्यांना देता येणार नाही, ते विसर पडला का? तेव्हा खोटं बोलले होते का? मग आज आमच्यासोबत का उभे राहत नाहीत की मराठ्यांना आरक्षण देता येत नाही म्हणून? का फूस लावतात, का गोळ्या चढतात फुशाच्या? ह्या सगळ्या गोष्टी घेऊन आम्ही न्यायालयामध्ये उभे आहोत.
दुसरा प्रश्न असा पडेल की सर्वेक्षण जो झाला होता त्या सर्वेक्षणाच्या टेक्निकलिटी आपण पिटिशनमध्ये चॅलेंज केल्या आहेत. जे आपण म्हणू शकतो कमिटीचे लोक होते त्यांचंच असं म्हणणं होतं की ज्याप्रमाणे आरक्षण दिलं झालं किंवा इतके लोकांचे सर्वे इतक्या कमी वेळात होऊ शकत नाही.
सगळेचे सगळे जे राजीनामे आहेत मग किल्लारीकरांचा राजीनामा असेल सन्माननीय सदस्य, मग सन्माननीय सदस्य मेश्राम साहेबांचा संबंध असेल, मग सन्माननीय अध्यक्ष माजी माजी न्यायमूर्ती निरुडे साहेब असतील त्यांचा असेल, ह्या तिघांचे राजीनाम्यांचा संदर्भ जोडण्यात आलाय. कशा प्रकारे कोणत्या परिस्थितीमध्ये सुक्रेंना आणलं ते जोडण्यात आलं. त्याचबरोबर आम्ही आम्ही निवेदनं दिली होती की बोगस कशा प्रकारे हे चाललेलं आहे सर्वेक्षण, म्हणजे ज्याला आपण म्हणतो की जे माणसं अशिक्षित म्हणजे पहिली वर्ग शिकलेले आहेत, विद्यार्थ्यांकडून सर्वेक्षण करून घेतले, ह्या सगळ्या अंतर्भूत ज्या गोष्टी आहेत आम्ही अगोदरच तक्रारी केलेल्या होत्या, त्या तक्रारी सुद्धा जोडल्यात आणि आम्ही स्वतः ॲग्रीव्ड कसे आहोत हे सुद्धा आम्ही जोडलं. कारण जी माणसं आमच्यासारख्यांची लेकरं जी आरक्षण आरक्षणाचा लाभ घेत नाहीत त्या लेकरांच्या ज्या जागा आहेत पन्नास टक्के जागा कशा पन्नास टक्केच्या खुल्या वर्गासाठी आहेत त्याच्यातल्या जागा कमी होऊन आज अडतीस टक्के राहिल्यात. त्या अडतीस टक्क्यामध्ये जर खुल्या वर्गातल्या मुलाचा विचार केला, मेल मेल चिल्ड्रनचा, मेल स्टुडंटचा, तर आज त्याच्याकडे किती टक्के जागा राहतात? तेहतीस टक्के त्या अडतीस मधल्या म्हणजे आमच्या भगिनींसाठी, महिलांसाठी जाणार, त्यासोबत खेळाडूंसाठी, त्यासोबत जे इतर अपंग भावांसाठी आणि अनाथ भावांसाठी हे सगळे जर गेलं तर दहा बारा टक्के जागा राहतात. टॅलेंट जर अशा प्रकारे आपण संपवायला निघालो राजकारणाखातर तर हे अत्यंत वेदनादायी आहे, म्हणून हे आरक्षण आम्ही चॅलेंज केलेलं आहे.
टेक्निकली आरक्षण उभं राहू शकत नाही. त्याचसोबत आपण म्हणितलं जे स्टेटची पॉलिटिक्स आहे, म्हणजे एकही एम एल ए किंवा पार्टी अशी नव्हती ज्यांनी या आरक्षणाला विरोध केला होता. आता आपण कोर्टात गेला या आपण म्हणू शकतो की वर्डिकला रिझर्वेशनला चॅलेंज करण्यासाठी सगळे पॉलिटिकल पक्ष आपल्या विरोधात उभे राहतील, मराठा समाज उभे राहतील, एक मोठं आव्हान आपल्या पुढे आहे तर सांगू शकतात.
आमचा यापूर्वी सुद्धा कशा प्रकारे हल्ले झाले ते सगळ्यांना सर्वश्रुत आहे. मला आणि डॉक्टर जयश्री पाटलांचा खून होईल, खून होईल म्हणून का घरात बसायचं? खून होईल म्हणून का भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार बाजूला ठेवायचे? कारण त्यांच्या विचारात सांगितलेलं आहे की रिझर्वेशन मेजॉरिटी होता कामा नाही, रिव्हर्स डिस्क्रिमिनेशन आहे. खून होईल म्हणून का आम्ही आज विद्यार्थ्यांचे जे पन्नास टक्के खुल्या वर्गातल्या म्हणजे ते केवळ आवाज काढू शकत नाहीत, कुणीतरी दाब देत आहे, राजकारणी त्यांच्यासोबत उभे नाहीत, संघटना त्यांच्यासोबत उभे नाहीत म्हणून काय शांत राहायचं? जीवाची पर्वा न करता डॉक्टर जयश्री पाटील हे लढतील, जीवाची पर्वा न करता मी लढेल. कारण सरकारने जे केलेलं आहे संविधानासोबत द्रोह केलेला आहे, फ्रॉड विथ the constitution आहे, अशा प्रकारचं आरक्षण देता येत नाही. मला सांगा, आज वैद्यकीय आणि अभियांत्रिकी शास्त्र असेल किंवा I I टीचे विद्यार्थी असतील त्यांना जर वेळेवर आणि त्यांना जर जागा जर माऱ्याच्या आणि मोक्याच्या ठेवल्या नाही तर साता समुद्रापलीकड अमेरिकेमध्ये काय टॅलेंट दिसेल, व्हाईट हाऊसमध्ये काय छाप पडेल, स्पेस सायन्समध्ये काय छाप पडेल. ही देशाची प्रभू श्री रामचंद्राच्या विचारानं, हिंदू राष्ट्राच्या आम्ही विचाराची माणसं, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जे हे आहे म्हणजे संविधान आहे, त्या संविधानाच्या पूर्ण रक्षणाकरिता मराठा आरक्षण देता येत नाही. जात म्हणून विरोध नाही, परंतु ज्या प्रकारे मग वेगवेगळे ज्याला म्हणतो आपण स्टंटबाजीचे आंदोलनं झाले, उपोषणाचे झाले, मग त्याच्यानंतर आपण पाहिलं की ते मोठ्या मोठ्या वाहनांमधून फुलं उधळून घेतले. त्यानंतर आपण पाहिलं की आम्ही राष्ट्र म्हणजे राष्ट्राची जी राजधानी आहे, आर्थिक राजधानी, तिला डिस्टर्ब करू इथपर्यंत आले, शिवीगाळ करून पाहिली, आमच्या गाड्या फोडून पाहिले पाहिल्या, परंतु आम्ही थांबणार नाहीत. आम्ही या आरक्षणा हे जे आरक्षणाचं गलिच्छ राजकारण आहे, कुठेतरी या देशामध्ये अनइक्वल्सला इक्वल्स करण्यासाठी आदिवासी भावांसाठी आरक्षण असू शकेल. अनुसूचित जातीमधला जो म्हणजे शेकडो वर्षे जो म्हणजे वर्ग आहे तो म्हणजे जो भोगत आहे त्याच्यासाठी आरक्षण आहे. जो मसनजोगी भाऊ आहे, जो गोसावी भाऊ आहे आमचा, जो आमचा लोहार भाऊ आहे, जो आमचा वडार भाऊ आहे, जो आमचा कुंभार भाऊ आहे, ह्या सगळ्या भावांसाठी कुणबी भाऊ आहे, जो खरा कुणबी आहे, म्हणजे कुणबी आर्टिफिशियली काहीतरी इकडून तिकडून जमा करून ज्या की म्हणजे देता येत नाही असं उच्च न्यायालयाने सांगितल्यानंतर जयश्री पाटलाच्याच केसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की अशा प्रकारे जो जो रिपोर्ट आहे, कोणता रिपोर्ट यांचा आपला जी समिती पहिली first backward class commission report आहे खत्री, तो आयोग नाकारण्यात आला, म्हणजे रिजेक्ट करण्यात आला असं सांगण्यात आलं. त्या आधारावर तुम्ही आरक्षण कसं काय देऊ शकता कुणबी म्हणून? हे सगळ्या गोष्टी लक्षात घेता असं दिसतंय की आता राज्य सरकारला संविधान शिक्षण घेण्याची गरज आहे आणि ते देण्याची फक्त ताकद भारताच्या संविधानाच्या आर्टिकल दोनशे सव्वीस मध्ये आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाकरिता असलेल्या आर्टिकल बत्तीस मध्येच आहे. आणि न्यायालय न्यायालयाशिवाय यांना या राजकारण्यांना कोणी धडा शिकवू शकत नाही आणि हे डर्टी पॉलिटिक्स कुठेतरी थांबणार नाही हे आम्हाला जाणीव आहे. म्हणून आम्ही दोघांनी सुद्धा निश्चय करून एकमत करून जीवावर पेलल हे माहीत असून हे आम्ही आरक्षणाला चॅलेंज केलेलं आहे.